नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे चॅनल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आठ एप्रिल दोन हजार चोवीस ला जे सूर्यग्रहण पार पडणार आहे त्यामध्ये त्याचे सर्वसाधारण परिणाम आणि हा एक व्हिडिओ केला आहे आणि याच्या आधीचा जो व्हिडिओ झाला आहे त्यामध्ये मेष राशीपासून कर्क राशीपर्यंतच्या रास जातकांना काय परिणाम भोगावे लागणार आहेत, काय फलित मिळणार आहे ते पाहिले होते. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात सिंह राशीपासून पुढे. सिंह राशीच्या अष्टम स्थानातून एक ग्रहण होत आहे. अष्टम स्थान हे मुळातच तुमचं जोडीदाराचं कुटुंब, तुम्हाला मिळणारे इन्शुरन्स किंवा आपण म्हणतो ना की जे तुमचे पैसे नाही आहेत ते मिळण्याचं स्थान, अप्रस्तुत धनलाभ होण्याचं स्थान आहे, रहस्य स्थान आहे किंवा काही गुप्त माहिती, गुप्त वार्ता, ऑकल्ट सायन्स, ज्योतिषशास्त्र, गूढशास्त्र, रहस्यमय शास्त्र जे आहे त्याचं स्थान आहे. असं हे स्थान आहे आणि या अष्टम स्थानामध्ये ग्रहण होत आहे. या काळामध्ये एक गोष्ट होऊ शकते की जे सिंह राशी जातक आहेत त्यांना कदाचित इन्शुरन्स किंवा आपण काय म्हणतो ना त्याला कसलं तरी बक्षीसपत्र किंवा अशा प्रकारे किंवा इन्शुरन्सची कुठली तरी जुनी पॉलिसी काढली ती लॅप्स झाली होती ती किंवा मॅच्युअर होऊन त्याचे पैसे मिळतील अशा प्रकारे, किंवा ज्यांना इन्सेंटिव्ह आता एप्रिल महिन्यात पार पडलेला आहे, आपल्या बऱ्याचशा इंडस्ट्रीचे फायनान्शियल इयर मार्चमध्येच क्लोज होतात, तर इन्सेंटिव्ह वगैरे मिळायचे वगैरे, तर ते सिंह राशी जातकांना तो इन्सेंटिव्ह मिळणं किंवा बोनस मिळणं ज्याला म्हणतात, दिवाळीचा बोनस नाही, म्हणजे सेल्समध्ये किंवा मार्केटिंगमध्ये असतात त्यांना मार्च ते एप्रिल टू मार्च हा जो काही व्यवसाय होतो त्या कंपन्या इन्सेंटिव्ह देतात, तो ते इन्सेंटिव्ह मिळायचा दिवस आहे आता, दिवस आहेत आता, तर त्या सिंह राशी जातकांना तो इन्सेंटिव्ह, घसघशीत इन्सेंटिव्ह मिळेल, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, समाजातली मान प्राण प्रतिष्ठा जी आहे तुमची मान प्रतिष्ठा आहे ती वाढेल. आणि सगळ्यात महत्वाचं या काळात काय होणार आहे की सिंह राशी जातकांकरता एक होणार आहे, त्यांना तब्येतीची काळजी घ्यावी लागेल, कारण अष्टम स्थान हे आपण म्हणतो तसं कष्टाचं, कष्ट देणारं, कष्टाचं हे करणारं स्थान आहे, त्यामुळं जास्त दगदग करू नये. कसल्याही तब्येतीच्या काही तक्रारी कुरबुरी असतील जुन्या पुराण्या किंवा आधीचा कुठला आजार असेल तर त्यामध्ये जरा खुट्ट वाजलं, थोडंसं काही वेगळं आढळलं तर ताबडतोब तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यावरती औषधोपचार करावेत, किंवा तुमचे जे काही रुटीन औषधोपचार चालू आहेत किंवा रुटीन चेकअप वगैरे चालू आहे त्यामध्ये कसलंही हायगाय न करता ते रुटीन चेकअप करून घेणं, औषधामध्ये खंड न पडू देणं हे करावं लागेल, हे करा. अष्टम स्थानातनं जेव्हा होतं तसे अष्टम स्थान हे एक प्रकारचं त्रिक स्थान मानलं जातं. सहा आठ बारा ही त्रिक स्थान आहे.
जी दुस्थानं म्हणून पण ओळखली जातात कुंडलीतली, तर अष्टम स्थानात जेव्हा ग्रहण होत आहे किंवा बाराव्या स्थानात करता मी सांगितलं मेष राशीला, तसं सिंह राशी करता पण एक प्रकारे उपकारक, योगकारक, शुभ फलदायी अशा प्रकारचं हे ग्रहण सिंह राशीला फायदा होणार आहे बऱ्यापैकी. परंतु हा फायदा मिळताना काही गोष्टींमध्ये तुम्हाला तडजोड ही तुमच्याकडून करावी लागणारी होणार आहे. त्यामध्ये तब्येतीची काळजी घेणं क्रमप्राप्त आहे. तब्येतीची हेळसांड होऊ देऊ नका. पुढची रास पाहूयात, कन्या राशी. कन्या राशीच्या सप्तम स्थानात ग्रहण पार पडत आहे. आता जेव्हा आपण म्हणतो सप्तम स्थानात, तेव्हा ते जोडीदार किंवा आपण त्याला काय म्हणतो की तुमचा पार्टनर, बिझनेस पार्टनर किंवा तुम्हाला तुमच्या छोट्या वर्तुळामध्ये मिळणारी आपली हे काय म्हणतात त्याला ना प्रसिद्धी, त्याचं स्थान आहे. किंवा तुमचं छोटं वर्तुळ किंवा तुमचं छोटं जे सर्कल असतं, फ्रेंड सर्कल किंवा कामाच्या ठिकाणी तुमचं क्युबिकल जिथे तुम्ही बसता, शेजारच्या डेस्कवरती बसणारे मित्रमंडळी, मैत्रिणी यांचं ते स्थान आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा अशा षष्ठ स्थानातून किंवा सप्तम स्थानातून किंवा अष्टम स्थानातून जे होतं त्यावेळेला तुमच्या बेसिक फिजिकल किंवा आपण म्हणतो ना आरोग्याच्या तक्रारी वाढायची शक्यता असते. तर ते सप्तम स्थानातून जे जेव्हा ग्रहण होत आहे तेव्हा त्याची थेट सातवी दृष्टी तुमच्या लग्नस्थानावरती किंवा तुमच्या राशीवरती पडत आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी घेताना तब्येतीची काळजी तर कन्या राशी जातकांना एकशे टक्के घ्यावी लागणार आहे. एक, संयम पाळावा लागेल. दोन, आणि आर्थिक स्थिती जरी बिघडली, मानसिक स्थिती जरी बिघडली, तब्येत जरी बिघडली तरी संयम ढळू द्यायचा नाही. डोकं शांत ठेवायचं. इलेव्हन्थ आवरला कसं वागायचं याचे काही एक नियम ठरलेले आहेत, ते पाळायचे. आणि आजारी पडलाय तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. थोडंसं इन अनइझी फील होत असेल तर तुमच्या घरातले ज्येष्ठ किंवा डॉक्टर किंवा तुमचे मित्र किंवा तुमचे मेंटर्स किंवा गुरु, कारण हे सप्तम स्थान आहे, हे तुम्हाच्यावरती लक्ष ठेवण्याचं स्थान आहे, तुमचा रिस्पॉन्स आहे हा. त्यामुळे त्यांची तुम्हाला मदत घ्यावी लागेल. तो प्रभाव तुम्हाला ग्रहणाचा जाणवणार आहे. एक दुसरी गोष्ट म्हणजे काय होणार आहे ना, यश तुम्हाला मिळणार आहे. <clears throat> लक्षात ठेवा, जेव्हा कुठलंही, मी आधीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, ग्रहण हे एक प्रकारचं आपण काय म्हणतो त्याला स्वच्छता मोहीम म्हणणार नाही, परंतु आपण घर आवरतो ना, एक नवीन जन्म म्हणला म्हणला जातो. वेस्टर्न मीडियामध्ये किंवा सॉरी वेस्टर्न ॲस्ट्रॉलॉजी सायन्समध्ये तर याला न्यू मून किंवा न्यू सन अशा प्रकारेच उल्लेख केला जातो. ग्रहणानंतर जेव्हा ग्रहण होतं, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण होतं, त्यानंतर ते त्याला पूर्णपणे न्यू मून किंवा न्यू सन असाच त्याचा उल्लेख करतात. म्हणजे हा एक प्रकारे आभासी प्रकारे किंवा आपण म्हणतो ना सांकेतिक प्रकारे सूर्याचा नवीन जन्मच असतो. सूर्य पूर्णपणे आकाशात तळपत असताना देखील ग्रहण लागतंय, त्यावेळेला पूर्णपणे पृथ्वीवरती अंधार पसरलेला असतो जिथे ग्रहण दिसणार आहे तिथे. आणि जेव्हा ते मार्गक्रमण होत असतं त्यांचं त्यावेळेला तो हळूहळू जेव्हा ती सावली पुढे पुढे सरकत जाते सूर्यावर पडलेली, त्यावेळेला हळूहळू सूर्याचं परत उदय होतो, परत जन्म होतो, पुनर्जन्म होतो असं म्हणायला काही हरकत नाहीये. त्यामुळे तुम्हाला जो काही त्रास होईल तो हा तात्पुरता क्षणिक असणार आहे, परमनंट असणार नाहीये. तर त्यामुळे तुम्हाला त्याची काळजी खबरदारी घेऊनच म्हणजे जाण आणि लक्षात ठेवा, अं, तसं पाहायला गेलं तर हे सूर्यग्रहणाचा जो अं, काय म्हणतो त्याला अशुभ शुभ जे काही परिणाम आहेत मिळणारे ते फार दिवस टिकणारे नाही आहेत. अशुभ परिणाम जर का म्हणायला गेलं तर पुढच्या ग्रहणापर्यंत किंवा चाळीस दिवस या कालावधी पुरते याचे शुभ आणि अशुभ परिणामची तीव्रता राहणार आहे. नंतर रुटीन लाईफ सुरू होऊन जाईल. त्यामुळे कन्या राशी जातकांनी काळजी घेताना पुढचे तीस ते चाळीस दिवस काळजी घ्यावी. आणि अं, घरातल्या जर का शिकत असाल तर शिक्षकांचा, मेंटर्सचा, कामाच्या ठिकाणी जे कोणी तुमचे गुरु वगैरे असतील तर त्यांचा सल्ला उपकारक राहील. या शेवटी मी तुम्हाला काही राशीचे उपाय सांगत आहे, ते तुम्ही आवर्जून करावेत. सर्वच राशी जातकांकरता ते तुम्ही आवर्जून करावेत. आता त्यानंतरची राशी पाहू, तूळ राशी. तूळ राशीच्या षष्ठ स्थानामध्ये होत आहे. षष्ठ स्थान हे त्रिक स्थानांपैकीच एक स्थान आहे. त्रिक स्थान म्हणजे सहा, आठ आणि बारा. कुंडलीतील सहा, आठ, बारा स्थानी होणार कुठलंही पापग्रहांचं संक्रमण आणि ग्रहण सुद्धा हे एक प्रकारचं शुभकारक, योगकारक आणि अपायकारक नसतं, उपकारक असतं, योगकारक असतंय, उपयोगी सिद्ध होत आहे. त्यामुळं हे शुभ्र ग्रहण तूळ राशी जातकांकरता षष्ठ स्थानातून होणारं शुभ राहणार आहे. या काळात तुमच्या विविध प्रकारच्या कामांना गती येईल, तुमच्या मेहनतीला फळ मिळेल. षष्ठ स्थानावरून मेनली रोग, ऋण, रिपू या तीन गोष्टी बघितल्या जातात. त्यामुळे रोग पळून जाण्यात मदत होईल. जे ऋण येत असतील किंवा जे कर्जाच्या बोजाखाली दबलेले असतील तर ते कर्जाच्या बोजातनं मुक्त होणं किंवा कर्जाचा भार हलका होणं अशा गोष्टी घडतील. आणि कर कर्ज फेडण्याकरता किंवा फेडण्याकरता मदत होईल अशाच घटना या पुढच्या तीस ते चाळीस दिवसाच्या कालावधीत घडतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तूळ राशी जातकांकरता हे जेव्हा आपण शुभ म्हणतो तेव्हा त्याचबरोबर षष्ठ स्थान आहे, रोगाचं स्थान आहे, रिपूचं स्थान आहे आणि आपल्या संपूर्ण काय म्हणतो ना त्याला, ज्याला आपण म्हणतो ना इमिजिएट बॉस, त्याचं स्थान आहे. तर त्यामुळे इमिजिएट बॉस बरोबर तुमचे संबंध खराब होणार नाहीत ह्याची सुद्धा तुम्हाला खबरदारी घ्यावी लागेल. या ग्रहणाच्या कालावधीमध्ये किंवा त्यानंतरच्या कालावधीत म्हणजे पुढचे तीस दिवस, सरासरी तीस ते चाळीस दिवस तुला राशी जातकांनी तब्येतीची काळजी घेणं, षष्ठ स्थान आहे त्यामुळं पोट, पोटाचे विकार, अपचन, गॅसेस याचा काही त्रास होणार नाही ना. सूर्य आहे म्हणजे आपल्या काय म्हणतो ना त्याला, हृदयासंबंधी काही विकार किंवा पोटासंबंधी काही विकार असतील तर त्याविषयी काळजी घेणं क्रमप्राप्त आहे. त्यानंतर मी जे काय उपाय सांगतोय ना, हे सगळ्याला त्रास होणार ते व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते कृपया पाहून घ्यावे. वृश्चिक राशी, वृश्चिक राशीच्या आपण म्हणतो तसं हे पंचम स्थानातून ग्रहण होणार आहे. आता ही त्रिकोणातलीच रास आहे, म्हणजे एक पाच नऊ मधली ही पडती राशी वृश्चिक राशी. आता जेव्हा हे पंचम स्थानातून ग्रहण होत आहे, हे तुम्हाला आनंद देणार, आनंददायी असू शकेल, होईल. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या काय म्हणतो त्याला आपण ना, एक प्रकारे तुम्हाला संपूर्णपणे एक रिज्युनिवेट करणं ना, रिज्युनिवेट म्हणतात त्याला, तसं होणार आहे. आणि <clears throat> सगळ्यात महत्वाचं म्हणजे की वृश्चिक राशी जातकांकरता या संपूर्ण कालावधीमध्ये, ग्रहणानंतरच्या कालावधीमध्ये काही अनएक्सपेक्टेड प्रॉब्लेम्स किंवा अनएक्सपेक्टेड आपण म्हणतो ना शत्रुत्व, कारण हे तुमचं पंचम आहे, तुमच्या स्वतःचं सेल्फ ह्याच्यावरती आहे, तुमच्या स्वतःची जी सेल्फ एक्सप्लेनेटिव्ह पॉवर आहे ती, किंवा तुमची कल्पनाशक्ती येते, किंवा तुमचं स्वतःचं प्रेम आहे ते, या स्थानावरती हे ग्रहण होत आहे. त्यामुळे तुमच्या वागणुकीमुळे, तुमच्या एक्स्ट्रा फ्री राहण्यामुळे किंवा एक मोकळेपणामुळे म्हणा, तुम्ही काही जणांचं शत्रुत्व ओढून घेऊ शकता. त्यामुळे अनपेक्षितपणे शत्रूंची संख्या वाढायची शक्यता वृश्चिक राशीच्या जातकांकरता होऊ शकते. स्पेशली जे वर्किंग आहेत, काम करणारे, कामाच्या ठिकाणी तुमच्या शत्रू वाढणार नाहीत याची खबरदारी घ्या. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे की नोकरी बदलायचा विचार आत्ता कुठल्याही परिस्थितीमध्ये, कसल्याही प्रेशरमध्ये, कसल्याही कारणामुळे वृश्चिक वृश्चिक राशीच्या जातकांनी करू नये. आत्ता जर का काही प्रयत्न करत असाल, इंटरव्ह्यू वगैरे देणं किंवा जॉब शोधणं, जॉब सर्च करणं वगैरे, तर ते आत्ता काम करू नका, थांबा थोडंसं, किमान तीस दिवस तरी थांबा. म्हणजे पूर्णपणे होल्डवरती टाका ती ऍक्टिव्हिटी, जॉब शोधाच्या भानगडीत पडूच नका. एनिवे आता तुम्हाला त्रास होणारच आहे. इव्हन दो ज्यांनी ऑलरेडी पेपर टाकलाय किंवा नवीन जॉब जॉईनिंग आहे, तर ह्या तीस दिवसामध्ये शक्यतोवरती ते, आता मला माहित नाही एक्झॅक्टली त्याचा टाइम फ्रेम काय असतो तुमचा, तो जॉईनिंगचा जॉईनिंग डेट काय आहे, पण तो किमान ग्रहणानंतरचे आठ दिवस तरी ती जॉईनिंगची डेट घेऊ नका. तीस दिवसच घ्या तशी प्रयत्नपूर्वक, पण तो आठ दिवस तरी कामावरती जॉईन होऊ नका. ओके. आणि या वेळेला वृश्चिक राशीच्या जातकांनी या काळात कुठलाही नियम काय म्हणतो आपण त्याला, निर्णय घेताना काही नियम फॉलो करायचे, आणि दिल से नहीं दिमाग से काम करो. भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही निर्णय घ्यायचा नाही. व्यवहारावरती डोक्याने विचार करून चार जणांचा सल्ला घेऊन मगच ते निर्णय घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलं की काय परिणाम होणार आहे ह्या सूर्यग्रहणाचा, तर याचे उपाय काय? तर एक सर्वसाधारण उपाय सांगतो. ग्रहण हे सूर्याला लागणार आहे, त्यामुळं तांब्याचा लोटा तांब्या घेऊन त्यामध्ये जल घेऊन पाण्याने पूर्ण तांब्या भरून घ्यायचा, त्यात चिमूटभर किंवा कुंकू टाकायचं, अक्षता टाकायच्या, लाल फूल टाकायचं आणि त्याचं अर्घ्य पुढचे तीस दिवस सूर्याला द्या. सरसकट सगळे बाराच्या बारा राशीचे जातक हा उपाय करू शकतात. गायत्री मंत्राची उपासना करा, गायत्री मंत्राचा जप करा आणि सूर्य गायत्री मंत्र येतो, तुम्हाला गुगल केला तर मिळेल किंवा मी सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये देता येतं का बघतो हे दोन्ही का सूर्य गायत्री मंत्र आणि गायत्री मंत्र, तर त्याचा जितका जप करता येईल तितका करा, अतिशय उपकारक. आणि सूर्यग्रहणाची जी काही अपाय होणार आहे तुम्हाला किंवा त्रास होणार आहे तर त्यातून सुटका होण्याकरता किंवा तो त्रासाची तीव्रता कमी होण्याकरता सूर्य गायत्री मंत्राची उपासना, गायत्री मंत्राची उपासना आणि सूर्याला अर्घ्य देण्याची जी पद्धत आहे आपली वंश परंपरागत चालत आलेली पद्धत आहे ती निश्चितपणे उपकारक ठरेल. तर आशा करतो की माझा हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिजन देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.